मुंबई जिल्हा विशेष. प्रश्न क्रमांक एक, मुंबईचे क्षेत्रफळ किती आहे? एकशे पंच्याहत्तर चौरस किमी, एकशे सत्तावन्न चौरस किमी, एकशे पंचावन्न चौरस किमी, एकशे पंच्याऐंशी चौरस किमी. उत्तर एकशे सत्तावन्न चौरस किमी. प्रश्न दुसरा, मुंबईला किती बेटांचे शहर म्हणतात? पाच बेटांचे शहर, साठ बेटांचे शहर, सात बेटांचे शहर, आठ बेटांचे शहर. उत्तर सात बेटांचे शहर. प्रश्न क्रमांक तीन, भारताची आर्थिक राजधानी? दिल्ली, पुणे, वाराणसी, मुंबई. उत्तर मुंबई. प्रश्न क्रमांक चार, मुंबई विद्यापीठाची स्थापना कधी झाली? अठरा जुलै एकोणीसशे सत्तावन्न, अठरा जुलै अठराशे सत्तावन्न, सोळा जून एकोणीसशे सत्तावन्न, सोळा जून अठराशे सत्तावन्न. उत्तर अठरा जुलै एकोणीसशे सत्तावन्न. प्रश्न क्रमांक पाच, शेअर बाजारची स्थापना कधी झाली? अठराशे त्र्याहत्तर, अठराशे पंच्याहत्तर, एकोणीसशे अकरा, एकोणीसशे त्र्याहत्तर. उत्तर अठराशे पंच्याहत्तर.